राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
तिरंगा गणपती उत्सव समिती तसेच नागरिक महिला यांच्या सहभागाने 10 दिवसांचा सोहळा लक्षवेधी. प्रतिनिधी दादासाहेब आगळे. अहिल्यानगर तालुक्यातील गुंडेगाव येथील तिरंगा गणपती मंडळ कोतकरमळा यांनी गणपती उत्सव निमित्त 10 दिवसांपासून सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमांचे, ज्यात पारंपरिक नृत्य, गायन, संगीत खुर्ची, फुगडी, दररोज महाप्रसादाचे आयोजन करून कौटुंबिक सलोखा तसेच कौटुंबिक दिवसभरातून शेती व्यवसायातून थकलेल्या पुरुष महिला भगिनींचा सायंकाळी आनंद सोहळ्याचा उत्सव या ठिकाणी पाहायला मिळाला आणि या उत्सवाला स्थानिक तसेच बाहेरील नागरिकांची मोठी उपस्थिती असते. गणपती उत्सव, गणेशोत्सव भारतातील एक इतिहास अत्यंत लोकप्रिय धार्मिक आणि सांस्कृतिक सण आहे, जो विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात आणि सार्वजनिक स्तरावर साजरा केला जातो. गेल्या 25 वर्षांपासून हा सोहळा गुंडेगाव येथील तिरंगा गणपती उत्सव समितीने मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. यंदा या उत्सवाचे 26वं वर्ष असून या सोहळ्याला दररोज महाप्रसाद, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, चूलबंद आमंत्रण आयोजित करण्यात आलं. या मळ्यातील विविध कुटुंबाला आरतीचा मान देण्यात आला होता. यामध्ये सदर कुटुंबियांनी महाप्रसाद देऊन योगदान दिले आणि इतर कुटुंबियांनी देखील या सोहळ्याला योगदान दिले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नवनाथ कोतकर, उपाध्यक्ष राहुल कोतकर, सुयोग कोतकर, गोरख कोतकर, संतोष कोतकर, अशोक कोतकर, लक्ष्मीकांत हराळ, राजेंद्र कोतकर, दत्ता कोतकर, रवी कोतकर, ज्ञानदेव कोतकर, बालू कोतकर, किरण हराळ, सुजय जाधव, श्रीकांत जाधव, सचिन काळे, तुकाराम काळे, विशाल कोतकर, ईश्वर हराळ, रमेश कोतकर यांनी परिश्रम घेतले. तसेच माजी सरपंच हरिश्चंद्र कोतकर, गंगाराम कोतकर, रोहिणी कोतकर, संजना कोतकर, नेहा कोतकर, सविता कोतकर, माया शिवनाथ कोतकर, सुनीता कोतकर, साक्षी कोतकर, निर्मला कोतकर, अर्चना संभाजी कोतकर, सविता कोतकर, द्वारकामाई कोतकर, शिवानी कोतकर, सई कोतकर, शारदा काळे, प्रिया काळे, ताराबाई कोतकर, कोमल कोतकर, पल्लवी कोतकर, पायल कोतकर, कोमल कोतकर आदी महिला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा सोहळा साजरा करत होते.
वर्ष झालेले आहे आमच्या इथं गणेश उत्सव चालू आहे. आम्ही सगळ्या महिला जमून येतो. दररोज संध्याकाळी महाप्रसाद असतो, भोजनाचे प्रसाद असतो, मोदकाचा प्रसाद असतो. सर्व महिला संगीत खुर्ची असे वेगळे वेगळे कार्यक्रम करतात. फुगडी, खो खो, संगीत खुर्ची, गाणे, अभंग, गवळणी असे कार्यक्रम होतात आमच्यात. अशी आमची परंपरा आहे. कष्ट करणाऱ्या सगळ्या शेतकरी महिला आहेत, पण सगळ्या या गणेश उत्सवाच्या निमित्ताने संध्याकाळी सगळे एकत्र येतात. 8 वाजता आरती असती, त्या निमित्ताने सगळे बाळ गोपाळ महिला सगळे येतात आमचे इथं.
20 ते 25 वर्षापासून आम्ही गणपती उत्सव साजरा करतो आणि उत्सव साजरा करत असताना शेवट दिवशी महाप्रसादाचा आनंद असतो आणि महिला मंडळी भरपूर संख्येने उपस्थित असतात. तिथं फुगड्याचे कार्यक्रम चालतात मस्त, म्हणजे आरती वगैरे झाल्यावर फुगड्या वगैरे खेळतात, संगीत खुर्ची खेळतात महिला, बारकले पोरं आनंद घेतात.
आणि तिरंगा मित्रमंडळ कोतकरमाळ.
आपण उत्सव साजरा करताना महिलांसाठी कोणते खेळ खेळतात?
संगीत खुर्ची खेळतात, फुगडी खेळतात.
मुलांसाठी?
मुलासाठी मुलं बी असे म्हणजे करतात, मुलं बी एन्जॉय करतात खूप गणपतीच्या उत्सवात.
दररोजचा प्रसाद कसा असतो?
महाप्रसाद असतो दररोज आणि
दररोजचं कसं कुटुंबामध्ये तो कसा येतो?
कुटुंबातून दररोज एक महिला कोणी कोणी आणतं चालू असतं, म्हणजे मोदक आणतं कोणी किंवा केळी वाटप करतात.
म्हणजे दररोजच्या म्हणजे एक कुटुंबातला एक आरती असते का?
हा, दररोज कुटुंबात एक आरती असेल जोडीची.
आणि शेवटचा पण महाप्रसादाचं काय नियोजन आहे?
महाप्रसाद उद्या गणपती उठल्यानंतर आम्ही उद्या महाप्रसाद ठेवलेला आहे. जेवणाचा कार्यक्रम असतो शेवट आमच्या दिवशी.